हे सर्व माझ्या सावित्रीच्या लेकी बसलेल्या आहेत. ह्या कुणामुळे बसलेल्या आहेत? तर सावित्रीबाई. ती जर घराबाहेर पडली नसती तर आपण इथे येऊ शकलो नसतो. माझ्या आधी सरांच्या आधी ताई बोलून गेल्या का आपल्याला घराबाहेर पडण्याची मुभा नव्हती, बरोबर आहे? अहो, घराबाहेर पडण्याची मुभा काय, पण हसण्याची सुद्धा मुभा नव्हती. तोंडाला पदर लावून घरात जर काहीतरी विनोद झाला तर तोंडाला पदर लावून आपल्याला हसावं लागत होतं. आणि आतापर्यंत आपली ही प्रगती झालेली आहे, ही खरी प्रगती कुणाची आहे तर सावित्रीबाई फुलेची आहे. मी तुम्हाला एवढं का सांगते, कारण मी सावित्रीशक्तीपीठ पुणे महाराष्ट्र त्यामध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून मी 5 वर्ष झाले काम करत आहे. 35 वर्ष मी शिक्षिका म्हणून कार्य केलं आणि निवृत्तीनंतर हा समाजसेवेचा वसा मी घेतलेला आहे. आणि का घेतलेला आहे आणि मी का सक्सेस करत आहे, तर माझ्या खांद्याला खांदा लावून चालणारे माझे यजमान जयकुमार जर्जन सर यांनी जर मला घराबाहेर पडू दिलं नसतं तर मी हे काहीच करू शकले नसते. एक पुरुष यशस्वी होत असेल तर त्याच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो आणि एक स्त्री जर यशस्वी होत असेल तर तिच्या पाठीमागे तिच्या यजमानांचा हात असतो. त्याशिवाय ह्या गोष्टी पूर्ण होत नाही. इथे सर्व बसलेल्या माझ्या सावित्रीच्या लेकी आहे, खरोखर मला तुमचं कौतुक करावंसं वाटतं का बचत गटाच्या मार्फत तुम्ही एवढी तुमची प्रगती केलेली आहे आणि पुढे अशीच तुमची प्रगती होत राहो, एवढंच मी सांगू शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.